ज्या वेळेला पौर्णिमा होते त्यावेळी नेमकी घटना काय होत असते, तर सूर्याच्या बरोबर समोर 180 डिग्रीमध्ये चंद्र असतो, बरोबर समोर आहे, म्हणूनच तो आपल्याला पूर्ण गोल असा दिसतो. 180 अंशात आहे तो त्यावेळी. त्यावेळी चंद्र जो आहे हा पूर्वाषाढा नक्षत्रात असतो आणि पूर्वाषाढा नक्षत्रात असल्यामुळे या महिन्याचं नाव आषाढ आहे, बरं का. आषाढ हा त्याचा शब्द आहे तिथे. पूर्वाषाढा नक्षत्राची देवता पाणी आहे, अप पाणी असं दिलं. चंद्र आहे हा मनाचा मालक आहे, सांगितलंय आपल्याकडं, चंद्रमा मनसो जाता. चंद्र हा मनाचा मालक आहे, म्हणजे चंद्र म्हणजे विश्व मन आहे. तुमची आमची मन ही त्याची प्रतिबिंब आहे, म्हणजे पूर्ण प्रतिबिंब सुद्धा नाहीये, तुकडे आहेत बरं का. ते दिल के तुकडे हजार म्हणतात ना, तशी गोष्ट आहे. त्यातला असं काय काहीतरी तुकडा आपलं मन म्हणून आहे, बरं का. पण मुख्य जो दिसणारा जो चंद्र आहे तो विश्वमन आहे. म्हणून सूर्याचा प्रखर प्रकाश चंद्रावर पडतो आणि चंद्राचा शीतल प्रकाश आमच्या मनामध्ये पडतो. आणि ही घटना फक्त वर्षातून एकदाच होते, ही घटना पुन्हा होत नाही, म्हणून त्या घटनेचं महत्व आहे. म्हणजे आर्द्रा नक्षत्राचे किरण सूर्यामध्ये येतात, सूर्याचे किरण चंद्रामध्ये येतात आणि चंद्राचे किरण आपल्यापर्यंत पाण्यामधून पोचतात. ही वृष्टी जी होतीये ना, याला कृपावृष्टी म्हणायची. गुरुपौर्णिमेला होणारी जी वृष्टी आहे ही नुसती पाण्याची वृष्टी नाहीये, ही कृपेची वृष्टी आहे. कारण पाणी हे आपल्याला जीवन आहे. 70% पाणी आहे शरीरात, म्हणून तुमच्या शरीरात कृपा शिरती ती कुठल्या द्वारा? पाण्याच्या द्वारा शिरते आणि तुम्हाला समृद्ध करून टाकते. पाणी पडतं त्यावेळी झाडं उगवतात. बघा तुम्ही, नुसता थोडासा पाऊस पडला की त्या वाळलेल्या दुर्वा सुद्धा ज्या असतात ना, त्या पुन्हा टवटवीत होतात. आपल्या जागोजागी हे चित्र दिसायला लागतं. मग माझ्याही अंतःकरणात असे कितीतरी वाळलेले कोंब आहेत, बरं का, आणि त्यांना पुन्हा जागं करायचं काम जर कोणी करत असेल तर ही गुरुकृपेची झालेली वृष्टी आणि त्याच्यामुळे झालेले परिणाम हे आमच्याकडे गुरुपौर्णिमेच्या रूपाने आम्हाला पाहायचे. हा एक सिद्धांत म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगितला. आणि तुमचा सगळ्यांचा एक ग्रुप आहे, तुम्ही सगळेजण नेहमी जमता आणि काहीतरी नवीन शिकायचा प्रयत्न करत असता.
असं आहे की जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी शिकवावे. मग हा जो प्रकार आहे, आज मी सांगितलेली गोष्ट तुम्ही आणखीन 50 ठिकाणी सांगितली पाहिजे. नेमकी गुरुपौर्णिमा म्हणजे काय आहे, घटना काय घडते, आमची प्रत्येक गोष्ट कशी सायंटिफिक आहे हे आम्ही जर सांगितलं ना, आज आमच्या धर्माला प्रवक्त्यांची उणीव आहे. मुळात सांगतो मी तुम्हाला, आमच्याकडे चांगले प्रवक्ते नाही आहे, म्हणून आम्ही मागं पडतोय. तर त्याकरता आपल्याला जे जे काही ज्ञान होईल ते दुसऱ्याला सांगितलं पाहिजे. ते फक्त आपल्याजवळ ठेवायचं नाही, वाटायचं आहे. ते जितकं वाटाल ना तितके तुम्ही समृद्ध व्हाल. हा मुख्य भाग आहे. हा गुरुपौर्णिमेचा एक छोटासा भाग म्हणून तुम्हाला सांगितलं. आता तुम्ही आम्ही सगळेजण म्हणतो नेहमी बघा, ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलम अचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तन्नमामि. हा श्लोक आपण नेहमी म्हणतो, म्हणतो की नाही? थोडा विचार आपण याच्या माध्यमातून गुरुपौर्णिमेकडे करूया थोडासा. ब्रह्मानंदम, आपण ज्याला आनंद म्हणतो, आनंद आनंद म्हणजे काय जे प्रकार म्हणतो, तो खरा ब्रह्मानंद असतो का हो? आपण एखादं चांगलं गाणं ऐकलं आणि बाहेर पडताना म्हणतो हो हो काय छान ब्रह्मानंद झाला, पण बाहेर आलो त्या थिएटरच्या की माझी गाडी कुठे आहे, माझं हे कुठे आहे, माझं ते कुठे आहे, सुरू होतं की नाही? ब्रह्मानंदाला विस्मरण नाही, कायम कायम त्यामध्ये राहणं हा ब्रह्मानंद होतो. म्हणून आपल्याकडे तैत्तिरीय उपनिषदामध्ये आनंदाचे स्तर दिले, एकापेक्षा एक, एकापेक्षा एक असे स्तर आहे. म्हणून त्याच्यात म्हणलंय साधा आनंद, तुम्हा आम्हाला होणारा आनंद, स एको मानुष आनंद, माणसाला होणारा आनंद. म्हणजे काय आहे, एखादी गोष्ट हवी असती ती मिळाली की होणारा आनंद. अगदी साधी गोष्ट आहे.
माणसाला होणारा आनंद अतिसामान्य आहे. म्हणजे लहान मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये फार मोठा फरक आहे या बाबतीत असं समजायचं कारण नाही. सगळ्यांना होणारा हा आनंद काहीतरी व जिलबी मिळाली, गुलाबजाम मिळाला, बटाटे वडा मिळाला किंवा आणखीन काहीतरी गोष्ट झाली, आज चांगली हवा आहे आणि काहीतरी व तसं खाण्यासारखे पदार्थ मिळाले, झालं, आनंद आहे. त्याची तेवढ्यापुरती त्याची मर्यादा राहते. किंवा कुठला चांगला कपडा असेल, चांगला अलंकार असेल, काही असेल, पण ही जी गोष्टी व्याप्ती आहे ही फार छोटी आहे. म्हणून याला म्हणलंय स एको मानुष आनंद, माणसाचा आनंद. याच्यापेक्षा 100 पट आनंद आहे. या साध्या आनंदापेक्षा 100 पट आनंद. स एको मनुष्य गंधर्वाणाम आनंद. माणसातला जो गंधर्व असतो ना, त्याला होणारा जो आनंद असतो तो या साध्या आनंदापेक्षा 100 पट मोठा असतो. आणि त्याचा मी अनुभव घेतला. पंडित भीमसेन जोशींचं गाणं होतं, आमच्या गणेशपुरीच्या आश्रमात होतं. सकाळच्या वेळेला मैफल होती. त्यांचे सगळे ते पट्टशिष्य उपेंद्र भट आणि माधव गुडी आणि वगैरे, श्रीकांत देशपांडे वगैरे सगळे 4 जण तंबोऱ्याला होते मागे. आणि सकाळी 9 वाजताची मैफल, 5000 माणसं होती ऐकायला, देश विदेशातली सगळी होती लोक, खूप होती. आणि पंडितजींनी षड्ज लावला आणि रामकली राग त्यांनी गायला सुरुवात केली. आणि तुम्हाला सांगतो, 5 किंवा 10 मिनिटातच त्यांनी सगळ्यांना भारून टाकलं. अशी गोष्ट मी पाहिली त्यावेळी. सगळी माणसं तल्लीन होऊन ऐकतायत असं चाललेलं होतं. त्यांचा तो रामकली राग 50 मिनिटं चाललेला होता. ते बडा ख्याल झाला, छोटा ख्याल झाला, सगळं झाल्यानंतर आणि त्यानंतर 50 मिनिटं झाल्यानंतर ते ज्यावेळी थांबले त्यावेळी पिनड्रॉप सायलन्स होता. माणसं टाळ्या वाजवायचं सुद्धा विसरून गेलेले होते. आणि मग काही सेकंद गेली आणि मग टाळ्यांचा कडकडाट झाला. ही गोष्ट कशा करता सांगतोय की स्वतः ते त्यावेळी तद्रूप झाले, ते तल्लीन झाले, ते त्यांचं कुणाकडे लक्ष नव्हतं.
असा जो आनंद होतो ना, म्हणजे चांगले सूर जुळले, सगळ्या गोष्टी उत्तम प्रकारे जमल्या आहेत आणि तो माणूस तद्रूप होतो त्यावेळी, त्यावेळी होणारा आनंद हा मनुष्य गंधर्वाचा आनंद असतो. त्याच्यापेक्षा 100 पट होणारा आनंद याला देवगंधर्वाचा आनंद म्हणतो आपण. म्हणतो ना, इंद्राच्या दरबारात काय अप्सरा आहेत आणि गंधर्व आहेत, ऐकतो आपण काय काय गोष्टी, पण ते कसं असणार आहे तिथे, त्या मनुष्य गंधर्वापेक्षा होणारा 100 पट आनंद हा देवगंधर्वांचा असतो. देवगंधर्वांपेक्षा 100 पट होणारा आनंद हा पितरांना होणारा असतो. स एक पितृणां चिरलोकलोकानाम आनंद असं म्हटलेलं. त्यानंतर या पितरांच्या आनंदापेक्षा 100 पट होणारा आनंद स एक आजान जानान देवानाम आनंद. काही देवदेवता ठराविक काळापुरते इथे येतात आणि परत जातात. जसे रामकृष्ण परमहंस आहेत, जसे तुकाराम महाराज होते, जसे रामदास स्वामी होते, जसे प्रभू रामचंद्र होते, तसे गोपालकृष्ण होते. एक ठराविक काळापुरते आले. स एका आजान जानान देवानाम आनंद, थोड्या वेळ पुरते आले परत गेले, त्यांना होणारा आनंद हा त्याच्यापेक्षा 100 पट आहे. मगाशी कुठे आलो होतो आपण? पितरांचा आनंद त्यांच्यापेक्षा 100 पट या अशा येणाऱ्या यांचा आनंद, त्यांच्यापेक्षा 100 पट आनंद. स एक कर्मदेवानां देवानाम आनंद. काम करणारे देव म्हणजे अग्नी, सूर्य, वायू, पाणी, हे सगळे देव आहेत, पण हे काम करणारे देव आहेत. आहेत की नाही? पाऊस पडतोय, हे काम आहे. आमच्याकडे म्हणले यम सुद्धा त्याची ड्युटी बजावतो, हे काम आहे त्याचं, बरं का. त्याला सुद्धा भीती आहे बरं का. त्यांनी जर काम केलं नाही तर त्याच्या मागं दुसरा उभा आहे लगेच, चल बाजूला हो तुझी खुर्ची, हे कर, मी तिथं तयार आहे, अशी गोष्ट आहे. म्हणून प्रत्येकाला तो बांधलेला आहे. तर त्या आनंदाचं सुद्धा हे असं स्वरूप आहे की सैक कर्मदेवानां देवानाम आनंद, कर्म करणारे देव त्यांचा आनंद हा त्यापेक्षा 100 पटीने जास्ती. मग ज्यांना आपण देवदेव म्हणतो, मग तो विष्णू असेल, शंकर असेल किंवा आणखीन कोणी असतील, हे सगळे गणपती असेल, यांना जे होणारा आनंद हा त्याच्यापेक्षा 100 पट जास्त. स एको देवानाम आनंद. त्याच्यानंतर त्यापेक्षा 100 पट आनंद हा बृहस्पतीचा आनंद आहे, जो देवांचा गुरु आहे. त्याच्यापेक्षा 100 पट आनंद प्रजापतीचा आनंद, म्हणजे ब्रह्मदेव म्हणतो, ज्यांनी सृष्टीचा निर्माता आहे. आणि त्याच्यापेक्षा 100 पट आनंद त्याला म्हणतात ब्रह्मानंद. बरं, ही हे एक आनंदाचे स्तर म्हणून आपल्याला सांगितले. म्हणून श्लोकाची सुरुवात काय झाली? ब्रह्मानंदम.
म्हणजे जो कायम ब्रह्मानंदात राहतो, परमसुखदम, त्याला दुःख माहीतच नाहीये, कुठल्याच गोष्टीचं त्याला दुःख नाहीये. आपण सुखदुःखाने बांधलेले आहोत सगळेच जण. कितीही तत्वज्ञान मी सांगितलं किंवा तुम्ही ऐकलं किंवा तुम्ही आणखीन 10 ठिकाणचं ऐकलं असेल, मी ऐकलेलं असेल, हे सगळं जीवन नश्वर आहे, हे अमुक आहे, तमुक आहे, सगळं सांगितलेलं असलं, पण खरोखर एखादा दुःखाचा प्रसंग आला तर तुम्हाला स्वतःला आवरता येईल का? नाही येणार. तिथं तुम्ही कोसळून पडणार आहे. म्हणून गुरुच्या बाबतीत वापरलेला शब्द आहे परमसुखदम. त्यांना हा भागच नाहीये. काय झालं, सगळं छानच आहे म्हणतो, देवाची इच्छा. त्यांना कुठल्याच गोष्टीचं सुख नाही आणि दुःख नाही, म्हणून परमसुखदम. केवलम ज्ञानमूर्ती. ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं जर आपण चरित्र पाहिलं संपूर्ण, त्यांची प्रवचनं पाहिली आणि सगळ्या गोष्टी, ते शिकलेले किती होते हो, कुठल्या कॉलेजमध्ये गेले ते किंवा PhD झाले ते किंवा आणखीन काही झाले ते, किती शिकलेले होते. पण मोठे मोठे शिकलेली लोक सुद्धा त्यांच्या पुढे गेल्यानंतर दिंगमुख व्हायचे, त्यांना काही कळायचं नाही, यांच्याशी कसं बोलावं, काय बोलावं. त्यांनी एखादा प्रश्न विचारला महाराजांनी तर त्याचं उत्तर देता यायचं नाही. आणि आम्ही कितीही प्रश्न विचारले तरी त्यांच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर त्यांच्या एका उत्तरात सामावलेलं असायचं. म्हणून त्याला म्हणायचं की केवलम ज्ञानमूर्ती. त्यांच्या मुखातून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा फक्त ज्ञानच असेल, दुसरं काही असणार नाही. आपण फार वायफळ बडबडत असतो कितीतरी, आणि म्हणून त्याचा त्रास होतो. माझा एक नेहमीचा होणारा अनुभव म्हणून सांगतो. कुठे लग्नाला गेलो ना, लग्न लावायला जायचं किंवा मुंजीला गेलो किंवा कुठला तरी समारंभ असेल त्याला गेलेलो असेल, तर तिथून घरी आल्यानंतर खूप थकल्यासारखं वाटतं, श्रम होतात, खूप थकल्यासारखं वाटतं. म्हटलं असं का होतं हो? थोडंसं चिंतन केल्यानंतर लक्षात आलं की ही जी सगळी माणसं चव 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 करत असतात ना, एकमेकांशी जे बोलत असतात ना, याच्यातून निर्माण होणारी जी ऊर्जा असते ती तुम्हाला फार कष्टदायक असते प्रत्येकाला. तुम्हाला सगळ्यांनी मुद्दाम मी सांगितलं या गोष्टीचा अनुभव म्हणून घेऊन बघा. कुणाच्याही लग्नाला जा तुम्ही, 1 तास 2 तास 3 तास तिथं घालवा आणि आल्यानंतर काय होतंय ते तुम्ही बघा, तर तुम्हाला जाणवेल की आपल्याला थकायला झालंय. काही तिथं मोठं काही जड ओझं गेला तर काय होतं, अरे गेल्यापासून तुम्हाला सरबत देत आहेत, हे देत आहेत, सारखं चाललंय, हे हवंय का ते हवंय का, ते ताटात भजी घेऊन येतात, ते काड्या घेऊन येतात, काय काय चालू असतं लोकांचं. आणि सारख्या या गोष्टी पद्धती बदलत आहेत. रिसेप्शनला गेलात तर दुकानं घातलेली असतात, कुठल्याही दुकानात जाल काहीही खा, आहे की नाही? त्या घटोत्कचाच्या त्या मायानगरीत होतं तसं, काय हवं ते खा, अशी गोष्ट सगळी असून सुद्धा घरी आल्यावर का थकायला होतं?
हो, सारखं.
तर हे कारण आहे, लक्षात ठेवा की आपल्या कानातून असे शब्द जात असतात, असा गोंधळ असतो, गोंगाट असतो, आणि त्यामुळे आपली जी मनस्थिती असते ती बिघडून जाते. पण ते जे असतात, ज्यांना गुरु म्हणतो आपण, ते कसे असतात? केवलम ज्ञानमूर्ती, त्यांच्या ठिकाणी हा बाकी काहीही नसतं. आणि द्वंद्वातीतम, त्यांना याच्याबद्दल मैत्री आहे, त्याच्याबद्दल शत्रुता आहे, हा भाग नाहीये. गुरु म्हणलं ना की तिथं अनेक शिष्य असतात, आणि अनेक शिष्य असतात ना तिथं द्वैत असतंच, एकमेकांचं भांडण असतंच बरं का. मला हे काम सांगितलं, मला ते काम सांगितलं, मला कनिष्ठ सांगितलं, मला श्रेष्ठ सांगितलं, हे सगळा गोंधळ असतोच. किंवा हे पट्टशिष्य आणि हे असं काही होतं का? नसतं. गुरूंच्या दृष्टीने हा भाग नसतो. पण अपपरभाव हा आपला स्वभाव आहे, म्हणून द्वंद्व हे आमच्या ठिकाणी आहे, त्यांच्या ठिकाणी द्वंद्वाच्या अतीत आहे ते, द्वंद्वातीतम त्रिगुणरहितम. आम्ही सगळेजण त्रिगुणांनी बांधलेले आहोत, सत्व रज तम यांनी आम्ही बांधलेले आहोत, पण ते तिन्हीच्याही पलीकडे आहेत, पार आहेत, सगळ्याच्या पलीकडे गेलेले आहेत. म्हणून त्रिगुणरहितम तत्वमस्यादि लक्ष्यम, जी अनेक महावाक्य म्हणून वेदामध्ये दिलेली आहे. अहं ब्रह्मास्मी दिलेलं आहे, अयमात्मा म्हणून एक हे आहे वेदामध्ये दिलेली, याला महावाक्य म्हणतात. तत्वमसी हे एक त्यातलं महावाक्य आहे. तो गुरु जो आहे ना तो सारखा सांगत असतो, तत्त्वम असि, तत्त्वम असि. व्याकरणाच्या नियमाप्रमाणे बघितलं त्वम तत् असि असं पाहिजे, बरं का? म्हणजे कर्ता कर्म क्रियापद याच्याप्रमाणे आपण बघायला गेलो, पण इथं कसं आहे, तत्त्वम असि असं सांगितलेलं आहे. आणि तत्वमस्यादि लक्ष्यम, ज्यांचं लक्ष्य तत्वमसी हे आहे. म्हणजे लक्ष्य म्हणजे काय आहे की शिष्याला दाखवलेलं लक्ष्य, गुरुनी स्वतःसाठी ठेवलेलं म्हणून नाहीये, शिष्याला दाखवलेलं लक्ष्य म्हणजे काय आहे, तत्त्वम असी, ते तू आहेस, ते तू आहेस, ते परब्रह्म तू आहेस, हे ते वारंवार वारंवार सांगतायत.
तूच आहेस.
आणि ज्यावेळी खरी कृपा होते तो शिष्य ते जाणतो, त्यावेळी तो म्हणतो अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे हे तो त्यावेळी म्हणतो केव्हा त्याच्यावर गुरुकृपा होती त्यावेळी. पण तोपर्यंत त्यांना सारखं सांगायला लागतं तत्वम असि हे म्हणून तत्वमस्यादि लक्ष्य एकम. त्यांच्या पुढं फक्त एकच गोष्ट आहे, अनेक नाहीये. आमच्याकडे सगळं अनेकाचं हे आहे म्हणून गोंधळ आहे. अरे तुम्ही रस्त्याने जायला लागा, घरामध्ये अशी स्थिती आहे की कपाट उघडलं तर कपडे बदाबदा खाली पडतील, अशी आहे की नाही स्थिती, होय की नाही? पण तुम्ही बघा रस्त्याने जात असताना साधं चाललंय, काही नाही, पण इकडं बघ तिकडं बघ, या दुकानात बघ त्या दुकानात बघ, यांनी साडी कशी नेसली, त्यांनी कपडे कसे घातले, यांनी कुठला अलंकार घातलाय, अनेकत्व आहे. आपल्या ठिकाणी ही स्थिती काय आहे? इतकंच नव्हे, म्हणजे साधं साधं नाहीये. आम्ही पशुपक्षी सुद्धा जाताना सारखे असे बघत जातो की चिमणी कशी आहे, तो कावळा कसा आहे, ते कुत्रं कसं आहे, माकड कसं आहे, हे काय ते काय. आपली दृष्टी जी आहे याला एकम नाही, एकत्व नाही. आणि सद्गुरू ज्यांना म्हणायचं त्यांना कुठेही बघितलं तरी त्यांना परमात्म्याचंच दर्शन होतं, त्यांना दुसरं काहीही दिसत नाही, फक्त परमात्मा तत्वच दिसतं. हा जो प्रकार आहे त्याला तुम्ही एकम म्हणायचं. एकमचे अधिक खूप व्यापक अर्थ आहे, पण आत्ता आपण एवढंच धरू, आपल्याला पहिल्या स्टेपवरून जायचंय म्हणून एवढी गोष्ट आपण लक्षात ठेवूया. एकम नित्यम. आपल्याकडे नित्यता आहे का हो? आपण जर विचार केला तर आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये नित्यता कितपत आहे? तुम्ही जर ठरवलं की नाही नाही मी रोज 6 वाजता उठायचं, मी खूप लवकरच सांगत नाही बरं, 6 वाजता उठायचं, रोज 6लाच उठायचं, होतंय का हो? अशी गोष्ट होत नाही. मी एक अमुक एक गोष्ट ठरवली आहे आणि ती त्याच वेळेला केली, नियमाने केली. आम्हा लोकांना संध्या जी सांगितली ना, त्याचं कारण तिथे आहे बरं. संधी कालातलं कर्म चुकवू नका म्हणून सूर्योदय आणि सूर्यास्त आम्हाला घालून दिलं, ती वेळ चुकवू नका. नित्यम, नित्यता ज्या ठिकाणी असते ना तिथं परमात्मा स्वरूप तुम्हाला निश्चित सापडतं. याचं कारण आहे की निसर्ग जो आहे तो नित्यता पाळतो.
हं.
हल्ली तोही बदललाय बरं का, कारण ज्यांच्या करता करायचं ते पाळत नाही तर मी का पाळायचं असं तो म्हणतोय. पण तुम्ही जर मुद्दाम पाहिलं, म्हणजे मी एक अनुभव म्हणून सांगतो, मी रोज वैश्वदेव करतो. तो सकाळी माझं साधारण 7-7:30 वाजता वैश्वदेव होतो. मी ज्या वेळेला तिथं गेलेलो असतो, कुंड पेटवलंय आणि आता वैश्वदेवाच्या आधी एक 5 मिनिटं आधी कावळा तयार असतो. तो तिथं एखाद दिवशी मला उशीर झाला तर तो ओरडून ओरडून सांगत असतो. एक नाही 10-20 येतात सगळे, सांगतात, अहो तुम्ही विसरलाय बरं.
उशीर झाला.
म्हणजे पशु आहेत ते, पशु पक्षी हे, त्यांना बुद्धी किती आहे. एखादी गाय तुमच्या इथून दारावरून चाललेली असेल आणि तुम्ही विशिष्ट वेळेला तिला 2-3 दिवस काहीतरी खायला द्या, चौथ्या दिवशी ती तुमच्या फाटकापाशी थांबलेली असेल, तिच्या काय हातात घड्याळ आहे का? हा प्रयोग तुम्ही कुत्र्या बाबतीत करा, मांजराच्या बाबतीत करा, पक्ष्यांच्या बाबतीत करा, ते त्यावेळी हजर असतात. आमची विहीर आहे पाठशाळेत, पण विशिष्ट वेळेला जर आम्ही जाऊन काही टाकलं ना तर मासे सुद्धा त्यावेळी लगेच भरपूर येतात, झुंडीने येतात. मग हे सगळं जे आहे हे नित्यममध्ये बसतं. आपलं तसं आहे का? नित्यता नाहीये आणि सद्गुरूंच्या ठिकाणी नित्यता आहे. आणि जिथं नित्यता असते तिथं परमात्मा स्वरूप खूप मोठ्या प्रमाणात प्रकट होत असतं आपोआप. आपण जरी आत्ता माणूस असलो ना तरी आपल्यामधलं देवत्व जागं होणं, वाढणं ही क्रिया केवळ नित्यतेमुळे होऊ शकते बरं. मी नित्य विशिष्ट वेळेला एक ग्रंथ वाचायचा ठरवलं, फार काही नाही, एक पान वाचायचं असं जरी ठरवलं, पण निश्चित वेळेला वाचा, निश्चित आसनावर बसून वाचा, निश्चित ठिकाणी बसा तिथे. असा जर प्रयोग केला, तुम्ही जर बघितलं, तुम्ही मला वाटतंय पठाणाचे सगळे हे करता ना, मग याच्यामध्ये आम्ही कुठलाही संकल्प करतो त्यावेळी काय म्हणतो? श्रीमद भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे कलिप्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे. म्हणजे मी ऍड्रेस सांगत असतो बरं, मी कुठे बसून काम करतोय बरं का, गोदावरी हा दक्षिणे भागे, कृष्णावेणी हो पश्चिमे भागे वगैरे वगैरे. हे जे मी सगळं सांगतो ना, हे काय आहे की मी जे काही करतोय, पूजा अर्चा जे काही करतोय, तो माझा ऍड्रेस सांगतोय. म्हणजे त्यांनी जर कोणाला पाठवलं तो काय, तो काय GPS कसं तो आला आमचा हे पाठवलेला आहे तो तिथं यायला पाहिजे.
तर बरोबर सिद्ध. बरोबर यायला पाहिजे.
म्हणून आता या सगळ्याचा जर आपण विचार केला तर नित्यम नित्यकर्म करत असताना तुमचं एकच आसन असेल, एकच वेळ असेल, एकच ठिकाण असेल, हे जर सगळं निश्चित असेल तर आपल्याला सिद्धी प्राप्त होते, ती लवकर होते. नाहीतर आम्ही म्हणतो आम्ही इतकं हे करतोय, हे अमुक करतोय, तमुक करतोय आणि आमच्यात काही फरक पडत नाही. तुम्ही वेळा बदलताय, तो त्यावेळी हजर आहे, आम्ही त्यावेळी नाहीये, असं होता कामा नये. आणि परीक्षा इथंच असते. तुम्ही एक 10 दिवस एखादी गोष्ट ओळीने केलीत ना की 11व्या दिवशी तुम्हाला झोप येणारच, हे ठरलेलं आहे. पण ती घालवून तुम्ही बसलात ना तर तो तिथं हजर असतो. आम्ही नेमकं तिथं चुकतो आणि गोंधळ होतो, बरं का. म्हणून एकम नित्यम विमलम, याच्या इतकं शुद्ध कोणी नाही. स्वच्छ शुद्ध हे साबण लावून होत नाही. आम्ही किती स्वच्छता बाकी ठेवली याचा भाग नाहीये. तुम्ही अनेक संत चरित्र वाचले, ते धुळीत बसलेले आहेत, पण ते विमलम आहे, अचलम आहे, त्यांच्यामध्ये बदल होत नाही. आणि भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तम नमः. आणि गगन सदृशम म्हणलंय, म्हणजे आकाशासारखे ते प्रेम करताय. आकाशाची जशी सगळ्यांवर प्रेम करणं हा आकाशाचा स्वभाव आहे, गुण स्वभाव आहे. आणि त्याप्रमाणे सगळ्यांवर जे कृपेची वृष्टी करतात त्यांना सद्गुरू म्हणतात.